एक चांगला चढाईपटू, आपल्या संघासाठी वारंवार चढाई करणारा, वारंवार लढाई करणारा ऋतिक पाटील. तर मैदान क्रमांक दोन वर सुरू होणारा सामना यशवंतकार वर्सेस रोहा.
तिसरी चढाई. या सामन्यामध्ये निश्चितच ट्विस्ट आपल्याला बघायला मिळू शकतो, परंतु बजरंग रोहा संघाकडून ऋतिक पाटीलला एक जबरदस्त पकड होणं गरजेचं असेल. परंतु बघूया ऋतिक सारख्या वाघाला जेरबंद करणं शक्य होईल का? आणि झालंय, करून दाखवलंय. अर्थातच सुयश कानेकरच्या माध्यमातून त्या ठिकाणी पकड होतीये. ऋतिक पाटील जातो मैदानाच्या बाहेर. ही संधी असेल, कमबॅक करावं लागेल. आता मात्र सुयशवर जबाबदारी आपल्या संघाला तारणहार ठरेल का? नक्कीच मित्रांनो, डीप रेड वाघाच्या जबड्यात घालून हात मोजीन दात, हीच मर्द मराठ्याची जात असं या ठिकाणी दाखवतोय सुयश कानेकर. डीप रेड मारून गुण टिपण्याचा प्रयत्न. प्रत्युत्तर बाजी बाजीगर पाटील, एक खंडा कोपरा रक्षक म्हणून जाणला जातो असा बाजीगर पाटील. बघूया प्रत्युत्तरा दाखल यावेळेस पुन्हा एकदा सुयश कानेकर. आता मात्र ऍडव्हान्स टॅकल आणि लोणाचा बोजा मात्र परतवला जातोय. अर्थातच आता मात्र आघाडीवर येतोय तो बजरंग रोहा संघ. दहा आणि अठरा. बघा मित्रांनो, एका ऋतिक पाटीलच्या पकडीनंतर सामन्यामध्ये इतका मोठा बदल घडू शकतो हे निश्चितच मरीदेवी धेरंड संघाकडून अपेक्षित नाहीये. मित्रांनो, आपण आता व्यूहरचना आपल्याला आखावी लागेल. आता मात्र नक्कीच त्या ठिकाणी विराज पाटीलची चढाई. मैदान क्रमांक दोन वरती मात्र अनिरुद्ध भोसले, मॅन फ्रॉम भावी रोहा आपल्याला पाहायला मिळतो. ऍडव्हान्स टॅकल केला जातोय वारंवार आणि निश्चितच गुण बहाल केले जातात अनिरुद्धला. चला.
चला मित्रांनो, दोन्ही मैदानावरती पुकार झालेले आहेत. मैदान क्रमांक एक दोन पुकार झालेले आहेत. खारीकोंडा विरुद्ध उरण मैदान क्रमांक एक वर सामना होईल, तर टी बी एम कारावी विरुद्ध भातसई हा सामना मैदान क्रमांक दोन वरती होईल. आता मात्र चढाईसाठी ऋतिक पाटील बावीस नंबरच्या जर्सीमध्ये. हे वादळ रोखण्यामध्ये वारंवार आपल्याला यशस्वी ठरावं लागेल जर या सामन्यामध्ये विजय संपादन करायचा असेल. परंतु ऋतिक पाटील देखील या अलिबाग तालुक्याचा घणाघाती हल्ले करणारा हा तोक्ते वादळ आहे, हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही. पुन्हा एकदा ऋतिक पाटील. नक्कीच मित्रांनो, शांत बसलेल्या वाघाला दुबळा समजण्याची तुम्ही चूक करू नका, कारण फाडून खाईल तुम्हाला, नादाला त्याच्या लागू नका. असा हा वाघ जोपर्यंत शांत आहे, जितका वेळ तुम्ही शांत ठेवाल तितकं तुमच्या फायद्याचं आहे. परंतु जर या वाघाने डरकाळी फोडली तर मात्र कुठेतरी मोत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागणार नाही. प्रत्युत्तर दाखल यावेळेस मात्र राजेश भस्मा. पुन्हा एकदा ऋतिक पाटील. वारंवार चढाई या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळतात. आपल्या संघाच्या विजयाकरिता हा खेळाडू निश्चितच वारंवार अतोनात प्रयत्न करत असतो. परंतु अलिबाग तालुक्यातील मागील वर्षीची सगळ्यात मोठी कबड्डी स्पर्धा जर कोणत्या संघाने विजयी केली असेल तर तो अर्थातच बजरंग रोहा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. तब्बल एक लाख पंचवीस हजार पारितोषिक असलेली झिराडची कबड्डी स्पर्धा साई मित्रमंडळ झिराड अर्थातच एक महत्वाची आणि मानाची कबड्डी स्पर्धा म्हणून संबोधली जाते. या कबड्डी स्पर्धेचा विजेता संघ अर्थातच बजरंग रोहा आपल्याला बघायला मिळतं. ऋतिकच्या नावावर देखील अनेक मोठमोठे रेकॉर्ड्स त्या ठिकाणी आहेत. नुकतंच मुंबई युनिव्हर्सिटी संघाला ज्या खेळाडूने अंतिम उपविजेतेपद पटकावून दिलं असा हा ऋतिक पाटील वारंवार गुण टिपतोय आणि संघाच्या विजयामध्ये मात्र भर देतोय असा ऋतिक. चढाईसाठी पुन्हा एकदा राज पाटील, राज मोरे.
जर आपण कबड्डीचा खेळ म्हटला की मित्रांनो निश्चितच अफाट अशा मैदानी तू येशी वेळोवेळी, चढाई तुझी येता तू दाखविशी आपली खेळच्या प्रयत्नामध्ये. काय ऋतिक पाटील या ठिकाणी सक्सेसफुल होईल? जर ऋतिक सक्सेसफुल झाला तर मात्र सामन्यामध्ये ट्विस्ट आपल्याला बघायला मिळेल. पुन्हा एकदा ऋतिक पाटील, नक्कीच राज मोरे विरुद्ध ऋतिक पाटील. राजेश भस्माची देखील चांगल्या प्रकारे साथ या सामन्यामध्ये लाभली आहे. निश्चितच राजेशने मल्टिपल पॉईंट रेड केली, तदनंतर या सामन्यामध्ये खूप मोठा बदल आपल्याला बघायला. यावेळेस मात्र वाह, काय गुण टिपलाय, हॅट्स ऑफ परफॉर्मन्स मित्रा.
जीवदान दिलेलं आहे सांगायला.
चला तिसरा अंतिम पुकार मैदान क्रमांक एक करिता वादळ खारीकवाडा विरुद्ध गणेश क्लब उरण आपल्यासाठी तिसरा अंतिम पुकार. आपण मैदानाच्या गेट जवळ या.
तिकडे जाऊन जमलं का बारा तिकडे चार.
जामच टाकायला लागलं तो साला वेळ साला जामच टाकायला लागला.
हा साला पाटील.
शेवटची चार मिनिटं असेल सामना संपायला आणि आता मात्र या चार मिनिटामध्ये ऍडव्हान्स टॅकल करायची नव्हती मित्रा, तुला चूक करतोय सौरभ आणि निश्चितच त्या चुकीची पेनल्टी या सामन्याच्या अंतिम स्थितीमध्ये भोगावी न लागो हीच या ठिकाणी प्रार्थना असेल. बघूया आता मात्र कुंदन पाटील सर यांच्या पूर्वरचनेप्रमाणे या ठिकाणी कार्य करेल अर्थातच ऋतिक पाटील आणि त्याचा संपूर्ण संघ. वेळ काढून निश्चितच आजमावलं जाईल राजच्या माध्यमातून, कारण त्याला माहिती आहे घेतलेली आघाडी मला आता मात्र टिकवायची आहे. त्या आघाडीला पिछाडीमध्ये रूपांतरित जर मी केलं तर मात्र संघाला निसटता पराभव या ठिकाणी पत्करावा लागेल. आता मात्र ऋतिक पाटील. पाचास एक समीकरण, खोलवर चढाई करावी लागेल यावेळी यशस्वी होण्याकरिता. बघूया.
सात होतील. पुरं पाठायला होते. आता तो तीन मिनिट.
आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई.
पॉईंट ह्याला
बघूया यावेळेस कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते.
यांनी जीवदान दिलं.
असा राजेश भस्मा या रायगडचा टायगर, अर्थातच कुमारगड कबड्डी स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेला खेळाडू.
मिळला रे, आता मिळला रे, आता मिळला. चालला ना, मिळला. तेच ठीक आहे.
आता मात्र राज मोरे आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच एक कडवी झुंज देण्याच्या प्रयत्नामध्ये. आता मात्र हा एक षडपदल बंदेचा चढाई बाद चढाई करतो. आपल्या संघाच्या विजयासाठी अनेक वेळा हा देखील खेळाडू भाग्य विधाता ठरलाय, परंतु जर या सामन्यामध्ये भाग्यविधाता ठरला तर मात्र निश्चितच त्यासाठी गौरव होईल, परंतु नाही, जेरबंद केला जातोय, मैदानाच्या बाहेर पाठवलं जातंय अर्थातच या खेळाडूला.
कॅमेरामॅनना विनंती असेल, आपलं जे थेट प्रक्षेपण आहे ते मैदान क्रमांक एक वरचा दिसत नाही आहे, तर आपण त्याची नोंद घ्या आणि त्यासाठी काहीतरी सेटिंग करा.
पकडला रे.
मैदान क्रमांक एक वरचा लाईव्ह टेलिकास्ट दिसत नाही आहे, तर त्यासाठी आपण काहीतरी व्यवस्था करा.